दुसरी सिस्टीम आहे ती म्हणजे आपली रोगप्रतिकारशक्ती.
हम्म, हम्म.
तर आपल्या शरीरामधली जी पाच ज्ञानेंद्रिय आहेत, डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा, आणि त्याचबरोबर आपली रोगप्रतिकारशक्ती, या सगळ्याचं कनेक्शन आहे ते आपल्या प्युरिटी, पवित्रता या गुणाशी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.
म्हणजे जेवढं आपलं मन शुद्ध असतं, स्वच्छ असतं, आत बाहेर साफ आहे, ट्रान्सपरंट आहे आपलं नेचर, तर तेवढी आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली असते आणि तेवढी आपली जी ज्ञानेंद्रिय आहेत ती पण चांगल्या प्रकारे कार्य करतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके, म्हणजे शुद्धता खूप आवश्यक आहे.
हो
हम्म. सच्चे दिल पर साहब राजी असं म्हटलं जातं.
हो आणि आपण सगळ्या जगाला या ज्ञानेंद्रियांच्या द्वारेच परसीव्ह करतोय ना, तर जेवढं आपण आतून साफ असू तसं ॲज it is perception होणार आहे या इंद्रियांच्या द्वारे सुद्धा, त्याच्यामध्ये काही मिक्सचॅरिटी नाही होणार आहे.
हम्म. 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 आणि आत्ता तुम्ही ह्या दोन सिस्टीमबद्दल बोलता, पण हे आणण्यासाठी शेवटी मग राजयोगाचाच अभ्यास?
हां, कारण जेवढं आपण सात गुणांचं मनन, चिंतन, स्मरण करू तेवढं ऑटोमॅटिक ते आपल्या व्यवहारात येणार आहे.
हम्म, हम्म.
आणि कंटिन्युअस आपल्या विचारांमध्ये आणि व्यवहारामध्ये या गोष्टी येत राहिल्या की त्याचेच व्हायब्रेशन्स आणि त्याच्यामुळे पॉझिटिव्ह टीम तयार झाली की पॉझिटिव्ह हार्मोन्स रिलीज होणार आणि मग त्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट आपल्या शरीरावर होणार आहे.
ओके. हम्म, हम्म. ओके.
जेवढा आपल्यामध्ये पवित्रता असेल, आपलं मन शुद्ध असेल, तेवढी आपली रोगप्रतिकार शक्ती चांगली असणार आहे.
हम्म, हम्म. दीदी, आत्ता तुम्ही जसं म्हटलं की मन शुद्ध असलं तर आपली रोगप्रतिकार शक्ती वाढेल आणि त्याच्यासाठी तुम्ही प्युरिटीचा गुण, पवित्रतेचा गुण म्हटला. ही पवित्रता नेमकी आणायची कशी?
आपण जेव्हा राजयोगाचा अभ्यास करतो तेव्हा राजयोगामध्ये आपण जो एव्हर प्युअर परमात्मा आहे, जो निराकार आहे, त्याच्याशी आपल्या मनाला कनेक्ट करतो.
हम्म. हम्म. राईट. बरोबर.
आणि असं म्हटलं जातं की where attention goes energy flows.
हम्म, हम्म.
तुम्ही ज्याच्याशी आपल्या मनाला कनेक्ट करता त्याच्यामध्ये जी एनर्जी आहे ती तुमच्यामध्येही फ्लो व्हायला लागते.
बरोबर आहे. हम्म.
जो एव्हर प्युअर आहे परमात्मा, त्याच्याशी आपण आपलं मन कनेक्ट केलं की ती प्युरिटी आपल्यामध्ये पण यायला लागते.
ओके.
आपल्या मनामध्ये जे पण काही व्यर्थ आहे, निगेटिव्ह आहे, ते ऑटोमॅटिक वॉश आउट व्हायला लागतं.
ओके.
आणि दुसरं म्हणजे जे ज्ञान आहे, आध्यात्मिक ज्ञान ईश्वराने दिलेलं, त्या ज्ञानाला जेव्हा आपण प्रॅक्टिकली यूज करायला लागतो तेव्हा ऑटोमॅटिकली राईट आणि रॉंग, काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे याची समज पण मिळते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.
आणि त्याच्या आधारे आपण जेव्हा व्यवहार करत जातो तेव्हा ऑटोमॅटिकली आपण सगळ्या व्यर्थ आणि नकारात्मक गोष्टींपासून फ्री होत जातो आणि त्यामुळे सुद्धा आपल्यामधली जी प्युरिटी आहे ती वाढत जाते.
हम्म, हम्म. ओके.
तर आध्यात्मिक ज्ञान आणि परमात्म्याची आठवण या दोन्हीही गोष्टी आपल्याला प्युअर बनवतात.
म्हणजे ओके, म्हणजे तुम्ही जे म्हणतात की राजयोगाचा अभ्यास कर करणं म्हणजेच स्वतःला आत्मस्वरूपामध्ये टिकवून त्या ईश्वराला कनेक्शन जोडणं, म्हणजे अनेक ब्रह्माकुमार भाई बहिणींनी ह्याच्या पूर्वीही सांगितलेलं आहे आणि तो स्रोत आहे, त्याच्याकडनं तो फ्लो घेणं आणि स्वतःला प्युअर करणं. आणि ज्ञानाबद्दल पण खूप छान सांगितलं की रोज अध्ययन करणं आणि त्याच्यामुळं Sensibility वाढेल.
हो, त्याच्यानंतर आपण तिसरी सिस्टीम बघतो.
हं, हं.
तिसरी सिस्टीम आहे ती म्हणजे आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम, पचन संस्था.
ओके.
पचन संस्थेचं कनेक्शन हे आपल्या सुख या गुणाशी आहे.
बरं.
म्हणून बघा आपण कधी जेवायला बसलो असेल तर जेवणाच्या बाबतीत पण काय म्हटलं जातं की दोन घास सुखाचे खाऊ दे, है ना.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे सुख या गुणाचं कनेक्शन डायरेक्ट आपल्या पचन संस्थेशी आहे.
बरोबर.
आपण कधी जेवत असू, तोंडामध्ये घास आहे आणि एखादी दुःखद बातमी जर आपल्याला समजली तर तो तोंडातला घास घशातून खाली उतरत नाही.
हं. बरोबर आहे.
म्हणजे सुखाचं कनेक्शन डायरेक्ट आपल्या पचन संस्थेशी आहे.
हं, हं, हं.
जो व्यक्ती आपल्या जीवनामध्ये समाधानी नाही आहे, सतत कंप्लेंट्स करत राहतो, त्याची पचनशक्ती ही नेहमी प्रॉब्लेममध्ये असते.
हं, हं, हं. हं. आणि जनरली मी पाहते की घरामध्ये कोणालाही काही नाराज झाला काय, फर्स्ट त्याचा इफेक्ट जेवणावर होतो. जेवण करत नाही किंवा कमी करतात किंवा काही लोक अति जेवतात.
हां, तर ती थेअरी आपण मागे एकदा बोललो होतो, your mood decides your food, तसंच आहे.
हं. Yes, yes.